काय होत होता?
तसं नाही, आपण उद्या काय घेतलं?
दही दूध ताक.
मग ते कोसळत होतो.
घुसडत होता.
हो.
चला तर बाजारात.
चला.
चाल.
चला.
चालताना इथे आलं, तू इथे काही पाहिलं का?
बापरे, तुम्ही काही धावलं का?
बघ, माझ्या बोटावरती लक्ष दे.
कोणाची तरी गुलाबी गावडी सुटली.
तो मायचं. अरे गुलाबी गावडी नाही, कोणीतरी गुलाबी साडी घातलेली गवडून उभी आहे.
मग? गवळण.
मित्रा, गवळण कशी आहे?
कशी?
अरे किती सुंदर आहे.
मग?
तिला बघून मला एक छोटीशी सुंदर कविता आठवली.
हा. कविता?
कविता कशी?
कशी?
मित्रा, पडत होता पाऊस आणि भिजत होती ती.
हा. वा.
अरे पडत होता पाऊस, भिजत होती ती.
हा. भोकात गेला पाऊस तर भोकात गेली ती.
अरे हो, चला, अशी कोणती कविता आहे?
बेंडकाची कविता आहे, हो.
कशी?
पाऊस पडत होता.
पडत होता.
बेंडूक भिजत होत.
भिजत होता.
पाऊस पडता पडता अचानक बंद झाला.
बंद झाला.
मग पाऊस कुठे जातो?
बरोबर आहे. मराठवाडा, सांगली, सातारा, कोल्हापूर, कराड या साईडला विदर्भात त्याला शुद्ध मराठीत बोकच म्हणतात.
हा. मग?
पण आपल्या गावठी भाषेत काय म्हणतात?
आपला आहे आणि मला काय म्हणतो?
काय?
भोसका.
गोष्टीच्या जाय, तिला म्हणा आमचे मालक आलेत, मालक.
मालक.
हा.
हा.
जा.
हो. बापरे देवा, अहो तोंड कुकडे तोंड.
अरे तोंड तिचं समोर आहे.
हा.
आपल्याकडे व्यवस्थित पाय, व्यवस्थित जाऊन पाय, जाय.
अहो तोंड कुकडे हो.
अरे तुझं तोंड काय दिसणार, तुझी हाईटच तेवढी आहे.
मग?
अरे तोंड तिचं समोर आहे.
हा.
आपल्याकडे तिची पाठ आहे.
बापरे, आपल्याकडे पाठ आहे?
हा.
मग बोकड्या कुठे आहे?
तुझ्या आईचा पाठ आणि बोकड्या नाही.
मग?
अरे इंग्लिश मध्ये सांगतो तुला, इंग्लिश मध्ये.
हा.
फ्रंट तिचं समोर आहे.
हा.
आपल्याकडे तिची बॅक आहे.
आपल्याकडे बॅट आहे?
हा.
मग तिला बॉल कुठे आहे?
साला बॅट आणि बॉल नाही.
मग?
तोंड समोर आहे आपल्याकडे, हा?
आपल्याकडे
पाठ आहे. जाय, तिला म्हणा मालक आले आमचे मालक.
मालक.
हा.
हा. अहो बाई, नमस्कार.
हा, नमस्कार, नमस्कार.
आमचे मालक आले, मालक.
तुमचे मालक आले, तुम्ही काय करू?
बापरे, ते का?
मी काय करू म्हणते? अरे म्हणा, मी काय करू काय म्हणते?
हा.
तू माल देणारी, आम्ही माल घेणारे.
देणारी. घेणारे.
मालक एवढे खारबाजी म्हणा.
हा.
माल विकण्यासाठी किती बी बोलण्याचा प्रयत्न केला तरी आमचे मालक तुझ्यासोबत बोलणार नाही, बोलणार नाही, बोलणार नाही.
हा. ए! आमचे मालक बोलणार नाही.
मी पण बोलणार नाही, बोलणार नाही, बोलणार नाही.
तू पण बोलणार नाही, बोलणार नाही. का हो?
हा.
तुम्ही बोलाव नाही.
नाही.
ते पण बोलणार नाही.
हा.
मग तुम्हाला संस्था कसं काय पटील?
अरे तू काय कामाचा आहे?
हा.
किती बी गेलं तू माझा खालचा आहे.
हा, मग मी तुम्हाला खाल्ला आहे.
मी कोण आहे?
मालक.
तू कोण आहे?
नोकर.
कोण आला?
खाल्ला.
मग मी तुला सांगेल, तू तिला सांग.
म्हणजे ट्रान्सफर.
हा.
म्हणजे मला गोष्ट कशी आहे?
चल जाऊ दे, मीच बोलून घेतो तिच्याशी.
हा.
काही एवढा तेवढा राग धरावा लागणार नाही.
बरोबर.
राग जर धरला तर कसं होईल?
हा.
दोन्ही व्यक्ती करत ना तोंड नको. का ग? काल किती वाट पाहिली?
का हो?